नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इस्लामपूर एस टी आगारात स्वच्छतेचा बोजवारा. शौचालयाचे पाणी स्टँड परिसरामध्ये प्रवाशांना दुर्गंधीचा त्रास. संबंधित अधिकाऱ्यांचे सोयीस्कर दुर्लक्ष. इस्लामपूर तालुका वाळवा येथील एसटी बस आगारातील पश्चिम दिशेला असणाऱ्या शौचालयाचे पाणी आगारातील रस्त्यावर येऊन सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. अगोदरच या रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडलेले असल्याने या दुर्गंधीयुक्त पाण्याने हे खड्डे भरले आहेत. कित्येक वेळा बस या खड्ड्यातून गेल्यावर हे पाणी प्रवाशांच्या अंगावर उडून कपडे खराबसुद्धा झाले आहेत. स्टँडच्या पश्चिम दिशेला शौचालय असून प्रति व्यक्ती 5-10 रुपये घेतले जाते. यामुळे या शौचालयांची दुरुस्ती व स्वच्छता त्या ठेकेदारांद्वारे असते. मात्र या शौचालयाच्या टाकीतून दुर्गंधी पाणी बाहेर रस्त्यावर येत आहे. यामुळे या ठिकाणी डासांचे प्रमाण वाढले आहे. तर हे पाणी वाहत जाऊन स्टँडमध्ये विक्रीसाठी असणाऱ्या रसवंतीगृह व खाद्यपदार्थांची दुकाने यांसमोर जाऊन साचत आहे. यामुळे स्टँडमधील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी व ज्येष्ठ पुरुष महिलांना या दुर्गंधी पाण्याचा त्रास होत असल्याने हे दुर्गंधीयुक्त पाणी बंद करण्याची प्रवाशांतून मागणी होत आहे. तर एसटी बस आगार प्रमुख व व्यवस्थापक अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई करून पाणी थांबवून आगाराची स्वच्छता राखावी, अन्यथा ठाकरे व शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ठाकरे गट शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख व माजी नगरसेवक शकील सय्यद यांनी दिला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.